एक पेड माँ के नाम अंतर्गत वृक्षारोपण, आईच्या सन्मानासह हरित वारशाचा संकल्प. शहादा. अब्दुल खालिक एज्युकेशन अँड वेलफेअर फाउंडेशन व भारत सरकारच्या खेल आणि युवा मंत्रालयाअंतर्गत मेरा युवा भारत यांच्या संयुक्त विद्यमाने एक पेड माँ के नाम या विशेष अभियानाअंतर्गत वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमामध्ये अध्यक्षस्थान खलीक शेख यांनी भूषविले. फाउंडेशनचे पदाधिकारी, स्थानिक मान्यवर, शिक्षक, विद्यार्थी, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी परिसर हिरवागार करण्याच्या हेतूने विविध फळझाडे, फुलझाडे, औषधी वनस्पतींचे रोपण करण्यात आले. कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक सहभागी विद्यार्थ्याने व युवकांनी आपल्या आईच्या नावाने झाड लावले. यामुळे मातृप्रेमाचा सन्मान तर झाला, शिवाय पर्यावरण संवर्धनाचे महत्त्व अधोरेखित झाले. लावलेल्या प्रत्येक झाडाची जपणूक स्वतःच्या आईसारखी करण्याचा संकल्प सर्वांनी केला. अध्यक्षीय भाषणात खलीक शेख यांनी सांगितले की आई ही जीवन देणारी शक्ती आहे, तसेच झाडेही टिकवून ठेवतात, झाडे ही जीवन टिकवून ठेवतात. आईसाठी लावलेले प्रत्येक झाड ही खरी कृतज्ञतेची भावना असून तेच भविष्यातील हरित वंशाचे वारशाचे प्रतीक ठरेल. यावेळी उपस्थित मान्यवरांनी वृक्षारोपणासोबतच पाणी संवर्धन, स्वच्छता आणि पर्यावरण रक्षणाचे महत्त्व पटवून दिले. युवकांनी समाजात पर्यावरणपूरक विचार रुजवावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थितांनी लावलेले झाड वाढविणे आणि जपणे हीच खरी मातृपूजा आहे असा शपथविधी घेतला. उपस्थित मान्यवरांनी अशा उपक्रमाचे नियमित आयोजन करावे असे मत व्यक्त केले. वृक्षारोपण उपक्रमामुळे पर्यावरण संवर्धनाबाबत जनजागृती होऊन समाजात हरित क्रांतीचा संदेश पोहोचणार. यावेळी शाकिब शहा, नोमान मंसुरी, आझम तेली, अल्तमश बागवान, शारिफ शेख, सुफियान शेख, अल्फाईज पठाण, अफ्फान बागवान, रिजवान अन्सारी, रेहान खाटी, गुफरान अन्सारी आदी मान्यवर व युवक उपस्थित होते.